नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त शहादा शहरात विविध उपक्रम घेतले जात आहेत. याच्यातच एक झपाटलेला तरुण बाबासाहेबांचा विचारांचा आरसा दाखवण्यासाठी या तरुणाने प्रदर्शन आयोजित केलेले आहे. या प्रदर्शनात असंख्य मान्यवर भेटी देत आहेत. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने या ठिकाणी पुस्तक विक्री केंद्र उभारण्यात आलेलं आहे. बाबासाहेबांचं पुस्तकावरती अविरत प्रेम होतं आणि त्यांचे या पुस्तकांविषयी प्रेम दाखवण्यासाठी या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समिती शहादा बारा वर्षापासून या ठिकाणी पुस्तक विक्री केंद्र करत आहेत. आज आपण या बिराडे या तरुणाविषयी आणि त्याने केलेल्या कामाविषयी सखोल माहिती जाणून घेणार आहोत.
जय भीम. मी प्रेमवर्धन नरोत्तम बिराडे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस जयंतीनिमित्त मी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित काही महत्त्वपूर्ण व्हिडिओचा मी या ठिकाणी प्रदर्शन ऑर्गनाईज केलेलं आहे. माझा हे ऑर्गनाईज करायचा उद्दिष्ट एवढाच की समाजापुढे काहीतरी एक चांगलं बाबासाहेबांचे विचार पोचायला पाहिजे. आता उदाहरण मी तुम्हाला देतो की ह्या माझ्या प्रदर्शनामध्ये बाबासाहेबांचं लंडनचं घर दाखवतोय. जे आपल्या इथं गरीब लोक आहेत ते लंडनला जाऊ शकत नाही, म्हणून त्यांना इथं लंडनचं घर हुबेहूब असं वाटायला पाहिजे की बाबासाहेब आपण आपण लंडनला जाऊनच घर बघतोय. दुसरे माझ्या ठिकाणी दिल्लीचं एक म्युझियम आहे. लोक दिल्लीला जाऊ शकत नाही, आपल्या इकडचे गरीब लोक, मागासवर्गीय दलित लोक, म्हणून त्यांना मी दिल्लीचं म्युझियम इकडे दाखवतोय. आणि अजून इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी इथं एल ई डी स्क्रीन लावून दाखवतोय. तर तुम्ही पण या, अवश्य भेट द्या. जय भीम.
सर, तुमच्या मनामध्ये असा हा उद्देश कसा आला की सर्व लोकांना या पद्धतीने आपण विविध गोष्टी दाखवत आहेत, हा उद्देश नेमका कसा आला बुवा?
माझ्या मनात हा उद्देश याच कारणानिमित्त आला की हा जो जिल्हा आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये जो शहादा तालुका आहे हा अत्यंत मागासवर्गीय, एकदम दलित आदिवासी भाग आणि खूप गरीब लोक ह्या भागामध्ये आहे. मग ह्या लोकांना बाबासाहेबांबद्दल फक्त इतकंच माहिती की बाबासाहेबांनी कायदा लिहिला आहे. सो मला त्यांना एवढं सगळं दाखवायचं आहे की बाबासाहेबांनी कायदा तर लिहिलाच आहे, पण त्या मागे बाबासाहेबांनी किती संघर्ष केलेला आहे याच्या याच प्रदर्शनाच्या मार्फत मी त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आतापर्यंत आपल्या या प्रदर्शनामध्ये किती जण आलेत बुवा, त्याबद्दल माहिती?
मी आज हा सकाळी सात वाजता प्रदर्शन चालू केलं बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त. आता वाजले बारा. आता बारा वाजेपर्यंत कमीत कमी हजारो लोक येऊन गेले.
बरेचसे जे आपले इकडचे राज राजकारणी लोक आहेत तेही आले आणि शासकीय अधिकारी पण येऊन मला भेट देऊन गेले आणि बऱ्याचशा लोकांनी मला फीडबॅक पण चांगला दिला.
आपण आजच्या युगात ज्यावेळेस पाहतो तर अ, अनेक महापुरुषांच्या जयंत्या होतात, परंतु आता तुम्ही जी या जयंतीनिमित्त जे प्रदर्शन भरवलं आहे अतिशय उत्कृष्ट आहे आणि अतिशय म्हणजे ज्याला मनामध्ये एक प्रकारे जागा मिळेल किंवा घर मिळेल या प्रकारचं आपलं प्रदर्शन आहे. आणि यापुढे अजून पुढे तुम्ही महापुरुषांसाठी काय करणार आहात बा, याचा एक फीडबॅक हवा आहे.
बरोबर सर, मी माझा हा दुसरा वर्ष आहे प्रदर्शन ऑर्गनाईज करायचा. पहिल्या वर्षी मी बाबासाहेबांची माहिती मी पोस्टरच्या माध्यमातून दिली आणि ह्या वर्षी मी बाबासाहेबांची माहिती एल ई डीच्या माध्यमातून देतोय. बस माझा इतकाच उद्दिष्ट आहे की लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार पोचायला हवे. गरीब प्रत्येक गरीब कुटुंबाच्या व्यक्तीला कळायला पाहिजे की बाबासाहेबांनी किती संघर्ष केला आहे. हाच माझा उद्दिष्ट आहे आणि शेवटपर्यंत हाच उद्दिष्ट राहील की बाबासाहेबांबद्दल प्रत्येक व्यक्तीला अभिमान वाटायला पाहिजे. एक वेळेस जातीचा चष्मा काढून बाबासाहेबांकडे बघा, एक भारतीय म्हणून त्यांचा नक्की अभिमान वाटेल. जय भीम.
सर नमस्कार.
नमस्कार. अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप सदिच्छा. अ, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या शेजारी अ, शहादा येथे तहसील जुन्या तहसील कार्यालयाजवळ महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने गेल्या बारा वर्षापासून आपण पुस्तकांचा स्टॉल लावतो. बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने बाबासाहेबांवर प्रेम करणारे सर्वच बांधवांनी पुस्तकांची खरेदी करून बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार अ, समाजापर्यंत सर्वांपर्यंत पोचावेत हा दृष्टिकोन ठेवून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या ठिकाणी पुस्तकांचा स्टॉल लावत असते. या ठिकाणी बाबासाहेबांचे सर्वच पुस्तकं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि दरवर्षी शादेकर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुस्तकं खरेदी करतात आणि आपली बौद्धिक मेजवानी या निमित्ताने लोकांना मिळते आणि हे उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेल्या बारा तेरा वर्षापासून काम करते आहे. धन्यवाद.
विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर आंबे आंब आंबेडकरांचे कोणते पुस्तक जास्तीत जास्त वाचले जाते वाचकांना?
अ, बाबासाहेबांचं या ठिकाणी संविधान आहे, बाबासाहेबांच्या माझी आत्मकथा आहे, अ, बाबासाहेबांची गाजलेली भाषणं आहेत, अ, संविधान सभेतील भाषणं या ठिकाणी उपलब्ध आहेत. खूप सारं साहित्य बाबासाहेबांच्या या ठिकाणी आहे आणि आपण दरवर्षी या ठिकाणी अ, शादेकरांसाठी आपण उपलब्ध करून देतो.
आजचा डिजिटल युग आहे, या डिजिटल युगामध्ये तुम्ही पुस्तक विकतात, वि विक्री करतात, त्यावेळेस आपल्याला कसा अनुभव येतो बरं?
हम्म. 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 अ, माझा खूप चांगला अनुभव आहे, कारण दरवर्षी आपण पुस्तकांचा स्टॉल लावतो. अ, दिवाळीच्या वेळेस देखील आपण पुस्तकांचा स्टॉल लावतो आणि चौदा एप्रिलला देखील पुस्तकांचा स्टॉल लावतो. पण माझं स्वतःचं खूप चांगलं मत आहे याबद्दल की शादेकर दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुस्तक खरेदी करतात. गेल्या वर्षी पंचवीस हजार रुपयाची पुस्तकं मी या ठिकाणी विकली होती आणि यावर्षी देखील तेवढा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतोय.
म्हणजेच आपल्याला जर पाहायला गेलो तर डिजिटल युगामध्ये बी वाचकांची संख्या ही पुस्तकाच्या प्रमाणात जास्त प्रमाणात आहे आपल्या या तालुक्यात, असं वाटतं का आपल्याला?
हो, बाबासाहेबांवर प्रेम करणारे लोक बाबासाहेबांचं असेल, माता रमाईचं असेल, महात्मा फुल्यांचं असेल, संत कबीरांचं असेल, संत नामदेवांचं असेल, प्रत्येकाचं पुस्तक खरेदी करतं. विशेषतः बाबासाहेबांचं पुस्तक खरेदी करणारा चाहता वर्ग या शहाद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आपल्याला बाबासाहेबांचं पुस्तकाविषयी खूप प्रेम होतं, त्याबद्दल आपले दोन शब्द होतील तर बरं होईल.
हा, मी बाबासाहेबांचं माझी आत्मकथा हे पुस्तक वाचलेलं आहे आणि बाबासाहेबांचं लहानपण कसं गेलं आणि लहानपण वयाच्या सातव्या आठव्या वर्षापर्यंत बाबासाहेब अतिशय नॉर्मल जो मुलगा असतो तसे होते, पण कालांतराने बाबासाहेबांमध्ये जो बदल झाला तो बदल आईमुळे आणि त्यांचे जे वडील होते त्या वडिलांच्या संस्कारामुळे बाबासाहेब घडले, अ, याबद्दल मी त्या पुस्तकामध्ये वाचलेलं आहे.
Thank you sir.
Okay, धन्यवाद.